येवला मुक्तिभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या धम्मदीक्षा घोषणेच्या निमित्ताने the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या नाशिक पश्चिमच्या अंतर्गत येवला तालुक्याच्या वतीने 4 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या कालावधीत श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा सांगता सोहळा 13 ऑक्टोबर रोजी धम्मदीक्षा दिनाचे औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते नव्याने उभारण्यात आलेल्या 56 फुटांच्या पंचशील ध्वजाच्या स्तंभाचे उद्घाटन तसेच विहारांमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पुष्पपूजन, दीपपूजन व धूपपूजन आंबेडकर साहेब व trustee chairman doctor Harish Rawalia यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर भंते डॉक्टर बी सुमेध बोधी यांनी त्रिशरण व पंचशील दिले. त्यानंतर महाराष्ट्रातून आलेल्या 738 समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब व हरीश रावलिया यांना सलामी देण्यात आली. त्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. त्यांचे उद्घाटन देखील आंबेडकर साहेबांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर येवला तालुक्यासह नाशिक जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भीमराव आंबेडकर साहेबांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम भीम अनुयायांना भीमराव आंबेडकर साहेबांनी मार्गदर्शन केले. सदरचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून येवला तालुकाध्यक्ष दीपक गरुड हे होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद भोंगे यांनी केले. तर उपस्थितांचे आभार नाशिक जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जाधव यांनी मानले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.